विविध मागण्यांकडे लक्ष वेधून घेण्यासाठी भीमाशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं भजनी आंदोलन करण्यात आलं.
भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं विविध प्रश्नांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी भजनी आंदोलन करण्यात येत आहे.
पायामध्ये ठेवा तुम्ही, पायातील वाहनाला पायामध्ये ठेवा तुम्ही, वाहनाला पायामध्ये ठेवा तुम्ही.
सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्येस जबाबदार असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी, बिहार बुद्धगया येथील विहार ब्राह्मणमुक्त करा या आंदोलनास पाठिंबा, तसंच शहरातील मोदी येथील चर्चमध्ये घुसून प्रार्थना करणाऱ्यांवर जातीवादी संघटनेकडून हल्ले होतात याकडे लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन असल्याचं संघटनेचे शहराध्यक्ष उमेश सुरते यांनी सांगितलं.
बौद्ध विहारमध्ये ॲक्च्युली बघायला गेलं तर बौद्धांचं वास्तव वास्तव्य असलं पाहिजे, पण तिथं ब्राह्मणाचं वास्तव्य आहे. तर त्या ब्राह्मणाच्या वास्तव्यातून बौद्ध विहाराची मुक्तता करून ते बौद्ध भिक्खूंच्या हाती द्यावं या मागणीसाठी सुद्धा आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. दुसरी गोष्ट, संतोष देशमुख यांची जी निर्घृण हत्या झालेली आहे, जो बीडमध्ये त्यांच्यावर अमानुष हल्ला झाला, एका दलिताला वाचवण्यासाठी तो गेला असता तर त्याच्यावर मारहाण करून त्याचा जीव एवढा पाशवी त्याच्यावर अत्याचार अन्याचार करून त्याच्यावर खून करण्यात आला. त्याचे व्हिडिओ खून करताना रेकॉर्डिंग करण्यात आले. त्याच्यावरही आत्तापर्यंत जवळजवळ तीन ते चार महिने झाले, त्यांच्यातला अद्याप एक आरोपी फरार आहे. दुसरा जो आरोपी वाल्मिक कराड, ह्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल परवा झालेला आहे आणि सह आरोपी म्हण अजून एक पाच सहा नावं आहेत, त्यात मंत्री धनंजय मुंडे सुद्धा नाव आहे, तर त्यांनाही सुद्धा सह आरोपी करा.
या आंदोलनात प्रदेश सरचिटणीस सुबोध वाघमोडे यांच्यासह शहर जिल्ह्याचे पदाधिकारी सहभागी झाले होते.